मित्रांनो. तर मी मगाशी एक व्हिडिओ टाकला होता की आज live येणार आहे म्हणून. खूप दिवस झालं तुमच्याशी मागं पण एकदा live आलो होतो, पण असं काय गडबडीमध्ये आलो होतो, त्यामुळे तुमच्याशी काही बोलणं झालं नव्हतं. परंतु आज मात्र ठरवून live आलेलो आहे. अजून मंडळी येत आहेत, एक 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 एक. नमस्कार मित्रांनो, अजून मंडळी बरीच वर्गात हजर नाही आहेत, म्हणजे मास्तरच एकटे वर्गात आलेले आहेत असं झालेलं आहे. पण काळजी करू नका, हळूहळू येतील. आज रविवार आहे, प्रत्येकाचा आज एन्जॉय करायचा दिवस आहे. आज रविवार आहे आणि उद्यापासून श्रावण महिना सुरू होतो आहे, त्यामुळं आज मांसाहार खाण्याचा दिवस आहे. उद्यापासून प्रत्येकजण श्रावण पाळणार, काही लोक श्रावण पाळणार नाही आहेत, काही हरकत नाही. तुम्हाला तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीनं कसं एन्जॉय करायचं ते करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग मी मात्र श्रावण महिना म्हणजे श्रावण महिना मी कडक पाळणार आहे मित्रांनो. आणि आज रविवार आहे, आमच्या कुलदैवताचा वार असल्यामुळं मी काय मांसाहार आज करणार नाही. शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मी मांसाहार टाळतो. बाकी तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्ही एन्जॉय करा. आता लाईव्हमध्ये कोण कोण आलेले आहेत, अजून कोणीच आलेले नाही आहेत. येत आहेत हळूहळू live. आज आलेले आहेत आजच्या live कार्यक्रमामधले आमचे पहिले प्रेक्षक आलेले आहेत. तर महोदय, तुमचं आजच्या या live कार्यक्रमामध्ये मी Shaahajii bhosalle international comedian मनापासून स्वागत करतो आहे. तर महाशय, आपले नाव सांगाल का आणि आपण कुठून आहात, काय करतात, आपल्या शहराचं नाव सांगा, आपल्या शहरामध्ये पाऊस आहे का, सगळं सगळं सांगा मित्रांनो. मला तुमच्याशी बोलायला, तुमच्या प्र तुमच्याशी संवाद साधायला खूप मनापासून आवडेल. तर महाशय, आपलं नाव सांगा, आपण कुठून आहात?
कमेंट्स करा की मित्रांनो, कमेंट्स करा. मित्रांनो, आजच्या या live कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. ती गोष्ट अशी आहे की माणसं आगाऊपणा केल्यानंतर सुद्धा कसा विनोद तयार होतो. तर काय असतं की एका माणसाला तीन मुलं असतात आणि मग त्याला पैशाची अडचण पडलेली असते आणि मग आता गावातल्या सावकाराला पैसे मागायला जायचं असते, पण त्याला वेळ नसतो म्हणून तो धाकट्या मुलाला म्हणतो, जा रे त्या सावकाराकडे जा आणि त्याच्याकडून दोन हजार रुपये उसने घेऊन ये. मग हा मुलगा जातो त्या सावकाराकडं, तर सावकार हा भला मोठा इतका जाड गळे लठ्ठ असतो. तर तो म्हणतो की त्याला बघितल्यानंतर त्या सावकाराला तो मुलगा हसायला लागतो मोठमोठ्याने. तो सावकार म्हणतो, असं का दात काढायला रे येडे मारले म्हणलं. हा, मग ते वडील त्याला दोन नंबर मुलाला म्हणतात, जा रे घेऊन ये, जा घेऊन ये जा. मग दोन नंबर मुलगा सावकाराकडे जाते, का हो आमचा लहान भाऊ आला होता, दोन हजार रुपये आमच्या वडिलांनी मागितले होते, तुम्ही न देता त्याला परत कसं काय पाठवले? अरे म्हणला, तुझा लहान भाऊ जास्तच आगाव आहे म्हणला. तो मुलगा म्हणला, का काय झालं? अरे म्हणला, मला बघून उगाचच दात काढायला लागलाय, जोराजोराने हसायला लागलाय आणि मला म्हणतो की तुम्ही मेल्यावर तुम्हाला घरातनं बाहेर कसं काढायचं, तुला काय करायचं आहे, मला कसं काढायचं, काय करायचं? तेव्हा मुलगा म्हणला, अहो त्यात काय अवघड आहे हो म्हणला, तुमचं असं तुकडं करायचं आणि मग काढायचं बाहेर. पुन्हा त्या सावकाराने त्या पोराला बी दिली थोबाडीत. का म्हणला, या आहे ना तू तुझ्या लहान भावाचं का बोलायला मला निघितलं म्हणला. हा, मग मुलगा परत गेला. वडील म्हणले, काय रे आणले का सावकारकडनं दोन हजार रुपये? ए नाही दिले म्हणला त्यांनी मला. असं मग थोरल्या पोराला म्हणते, जा रे तू आण सावकारकडनं, तू दोन हजार रुपये घेऊन ये. मग ते पो थोरलं पोरगं सावकारकडे जाते, का हो सावकार तुम्ही आमच्या लहान भावाला पैसे दिले ना, आमचा मधला भाऊ आला त्यालाही पैसे दिले ना, असं का केलं? येडी आहेत म्हणला. धाकटा भाऊ मला म्हणायला लागला की म्हणजे मला बघून हसायला लागलाय, दात काढायला लागला, मी मेल्यावर कसं बाहेर काढायचं म्हणायला लागला. दोन नंबर भाऊ आला म्हणला, ती बी तसंच म्हणला, मेल्यावर तुम्हाला ब बाहेर काढायचं काय लय अवघड आहे का म्हणला, तुकडं काढायचं तुकडं काढायचं कुऱ्हाडीनं मग काढायचं म्हणला. आता हे थोरलं पोरगं गप बसेल का नाही? थोरगं पोरगं म्हणलं, अहो तुकडं करून बी नाही निघालं तर तुमचं घर जाळायचं.
तर असं एक विनोदी स्टोरी होती. तुम्हाला आवडली का? आवडली तर तुम्ही कमेंट्स करा, सांगा मित्रांनो. आजच्या live कार्यक्रमामध्ये एकच महाशय आहेत, हळूहळू सगळे येतील. तर महाशय, आपलं नाव सांगा, आपण कुठल्या गावाहून आहात, जरा गावाचं नाव सांगा, आपलं पण नाव सांगा. महोदय, आपलं नाव सांगा, सांगा पटपट पटपट पटपट. कुठून बोलता, कुठून आहात तुम्ही, सांगा, लवकर सांगा. बोला की मित्रांनो, बोला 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 बोला. परत संध्याकाळी एकदा live येणार आहे मित्रांनो. संध्याकाळीसुद्धा आपण live भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.